नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत.
हे पडशील बघ, गाडी पडशील तू.
खुजारे येथील बारमधील क्षुल्लकशा कारणावरून दोन युवकांमध्ये बाचाबाची झाली आणि एकानं दुसऱ्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केला.
समजतं काय?
या घटनेमुळे श्रीवर्धन तालुक्यात सगळीकडे खळबळ उडाली आहे.
हे पडशील बघ, गाडी पडशील तू.
याचाच आढावा घेतलाय बोर्ली पंचतन येथील आमच्या प्रतिनिधींनी.
समजतं काय?
सरत्या वर्षात कधीही न घडलेली घटना घडली आहे.
हे पडशील बघ, गाडी पडशील तू.
खुजारे येथील संकल्प बारमध्ये दोन युवकांची बाचाबाची झाली आणि यामध्ये स्वप्नील पाटीलच्या मानेवर स्वप्नील पिळणकर यानं सुरीनं वार केल्याचे वृत्त आहे.
समजतं काय? हे पडशील बघ, गाडी पडशील तू.
स्वप्नील पाटील याला प्राथमिक उपचार घेण्यास बोर्ली पंचतन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं होतं आणि त्याला पुढील उपचारासाठी मुंबई येथे पाठवण्यात आलंय.
समजतं काय?
स्वप्नील पाटीलची तब्येत आता सुधारतीये.
हे पडशील बघ, गाडी पडशील तू.
सदर गुन्ह्याबाबत चेतन पाटील यानं दिघीसागरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आणि दिघीसागरी पोलीस ठाण्यात कलम तीनशे सात प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
समजतं काय? हे पडशील बघ, गाडी पडशील
या गुन्ह्यातील आरोपी स्वप्नील पिळणकर याला अटक करण्यात आली आहे. तर सदर गुन्ह्याचा अधिक तपास दिघीसागरीचे पोलीस निरीक्षक डॉक्टर ढेबे आणि सहकारी करताय.
समजतं काय? हे पडशील बघ, गाडी पडशील तू.
अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला.
समजतं काय? हे पडशील बघ, गाडी पडशील तू.
नमस्कार.